मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या राजकीय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हे कसे राजकीय मुत्सद्दी आहेत? धन्यवाद. महाराष्ट्राचं राजकारण हे समुद्रासारखं आहे, कधी शांत, कधी प्रचंड खवळलेलं. आज राज्याच्या राजकीय लाटांमध्ये पुन्हा एकदा मोठं वादळ उठतंय आणि त्या वादळाचा केंद्रस्थानी उभा आहे एकच चेहरा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिंदे गटाचे अस्वस्थ आमदार, भाजपचे बदलणारे डावपेच, अजित पवार गटाची दिशाहीनता आणि शिवसैनिकांची पुन्हा उठलेली उर्मी या सगळ्याचा संगम होताना महाराष्ट्राने कधी पाहिलं नव्हतं. एकनाथ शिंदे आज ज्या स्थितीत आहेत, त्यांना समर्थन देणारे अनेक आमदार पुन्हा मार्ग शोधू लागलेत. कारण जेव्हा नेता संकटात अडकतो, तेव्हा साथ सोडणारे लोक पुन्हा एकदा दिशा बदलण्याचा विचार करायला लागतात. पण उद्धव ठाकरे हे भावनेवर, निष्ठेवर आणि विश्वासावर उभं असलेलं व्यक्तिमत्व आहे, जे संकटातही ताठ उभं राहतं. आज परिस्थिती अशी आहे की भाजपाला शिंदे गटाची गरज उरली नाही, शिंदे गटाला भाजपचं संरक्षक कवच मिळत नाही आणि दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवर नेत्यांची, नगरसेवकांची, आमदारांची रांग वाढत चालली आहे. लोकांना वाटलं होतं की शिवसेना फटलेली आहे आणि ती छोटी
संपली, पण वास्तव उलट शुद्ध होतंय. नेते गेले, हव्यास गेला, पण शिवसैनिक उभा आहे आणि त्या शिवसैनिकाच्या हृदयात एकाच नेत्याचं नाव धडधडतंय, उद्धव, उद्धव ठाकरे. राजकारणात मतपेट्या मोजल्या जातात, पण मन कोण जिंकतं हे नेते सिद्ध करतात. आज महाराष्ट्रभर गावोगावी, चौका चौकात, सोशल मीडियावर, सभागृहात आणि अगदी विरोधकांच्या तंबूतही एकच चर्चा, शिंदे गाठ कोसळतोय का? भाजपचा नवा डाव आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मध्यवर्ती स्थानावर. भाजप शिंदे सेनेला आऊट करण्याचं, त्यांच्या बहुतांश आमदारांना स्वतःकडे खेचण्याचं आणि आगामी निवडणुकामध्ये शिंदे गटाला कमजोर करण्याचा डाव आखती आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय, ज्यांनी शिवसेनेवर खालची टीका केली, मातोश्रीचा अवमान केला, त्यांना प्रवेश नाही. ही भूमिका म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची अस्सल ताकद. मनवळण्याचं राजकारण नाही, जबरदस्त
धुडांचं युद्ध असतं आणि त्या युद्धात आज उद्धव ठाकरे या भावनिक नेतृत्वाचं केंद्रबिंदू बनलेत. महाराष्ट्रातील जनता बदल पाहतीये. शिवसैनिक पुन्हा जागे झालेत. शिंदे गटातील अनेकांची राजकीय जमीन ढासळत आहे. भाजप शिंदे गटावरचा प्रभाव काढून घेत आहे आणि मातोश्री पुन्हा एकदा महाराष्ट्राचा निर्णय घेणारा केंद्र बनत आहे. आता प्रश्न फक्त एवढाच आहे, पुढचा फोट कधी होणार? कोण प्रवेश करणार, कोण बाहेर फेकले जाणार आणि कोण महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून अदृश्य होणार? मात्र एक गोष्ट मात्र स्पष्टपणे दिसतीये, राजकीय पटलावरून गायब होणारे नेते बदलतात, पण इतिहास लिहिणारे नेते कायम राहतात. उद्धव ठाकरे हे सत्तेचे नव्हे तर विश्वासाचे नेते आहेत आणि विश्वास हरवला नाही तर पुन्हा वाढतो, जसं आज वाढतोय. आता पुढे महाराष्ट्रात कोणती नवीन नाट्यगळा घडणार हे पाहावं लागेल, कारण राजकारणातील धक्के संपलेले नाहीत. ही तर सुरुवात आहे. नवी लढाई, नवा खेळ, नवं समीकरण आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं नवं पर्व आत्ता सुरू होत आहे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.